बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा,
न्याय मिळालाच पाहिजे. सजा झालीच पाहिजे. हत्या करणाऱ्याला सजा झालीच पाहिजे.
जय संविधान, अ, जय भीम. अ, मी ॲडव्होकेट स्मिता कांबळे, अन्याय अत्याचार नि- निवारण समन्वय समितीच्या माध्यमातून आज तमाम आंबेडकरी जनतेचा हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. औचित्य आणि विषय हा आहे की हे चाललंय काय भारत देशामध्ये? खरंच लोकशाही आहे की ठोकशाही आहे या ठिकाणी? आणि तद्वतच मंत्री मंत्रिमंडळ स्थापन होत नाही तर परभणीची घटना घडली आणि त्यातही नाहक आंबेडकरी तरुणांचा बळी घेण्यात आला. एका पाठोपाठ एक त्रेचाळीस आंबेडकरी तरुणांना आरोपी बनविण्यात आलं आणि आणि त्यामध्ये वीस नंबरचा जो आरोपी म्हणून ज्याला बनवलं त्याचं नाव आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी. हा कायद्याचा विद्यार्थी होता आणि कायद्याचा विद्यार्थी वेगळ्या अँगलने विचार करतात. त्याला असं वाटलं की इथे कॉम्बिंग ऑपरेशन सुरू आहे आणि पोलीस लोक फार चुकीचं करत आहे, म्हणून तो त्यांचा व्हिडिओ घेत होता. तू आमचा व्हिडिओ का घेत आहे म्हणून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. केवळ ताब्यातच घेतलं नाही, इतक्या निर्घृण पद्धतीने त्याला मारण्यात आलं की ठिकठिकाणी त्याच्या अंगावरती जखमा आहे. तुम्ही बघू शकता, माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स उपलब्ध आहे, एफ आय आर देखील उपलब्ध आहे. सोमनाथ सूर्यवंशीला ज्या पद्धतीने मारण्यात आलं त्याचे फोटोग्राफ्स आहे, तुम्ही हे बघू शकता, हे एव्हिडन्सेस आहे. म- माझ्याकडे एफ I R copy आहे ज्याच्यामध्ये एकूण त्रेचाळीस लोकांची नावं आहे. मी तेथील स्थानिक वकिलांच्या संपर्कात आहे. एकूण एकतीस एकतीस आरोपींची बेल झालेली आहे. अजूनही बाकी जे आरोपी आहे त्यांची अजून बेल झालेली नाही. आमची हीच मागणी आहे की तमाम जे निर जे निरपराध, ज्यांनी काही केलेच नाही अशाला मुद्दामपणे गोवण्यात आलेला आहे, त्याच्यावरती स्त्रियांवरती अत्याचार केलेला आहे पोलिसांनी व अशा अशा तरुणांवरती गुन्हे मागे घेण्यात यावं. सोबतच जी हत्या करण्यात आलेली आहे सोमनाथ सूर्यवंशी याची, त्या हत्येला कारणीभूत असणारे तीन मुख्य वकील मुख्य अ, पोलीस लोक आहेत, ज्याच्यामध्ये मोंढा पोलीस स्टेशनचे महेश मरे, तुरनार आणि गोरबाड हे जे तीन लोक यांनी अमानुष पद्धतीने त्याची हत्या केलेली आहे सोमनाथची. त्याच्यामुळे यांचं केवळ सस्पेन्शनच नाही तर यांना कायमस्वरूपी यांचं टर्मिनेशन करण्यात यावं, ही आज आंबेडकरी समुदायाची आजच्या या मोर्चामध्ये मागणी आहे. आणि ती निवेदनामध्ये आमच्या साथीदारांनी ती मागणी अ, ते निवेदन घेऊन आता असेंब्लीमध्ये गेलेले आहे, मुख्यमंत्र्यांकडे गेलेला आहे. सोबतच दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणचा गृहमंत्री, ज्याची जबाबदारी देशाला सांभाळण्याचा आहे, असा गृहमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करतो आणि आंबेडकर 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 हे एक फॅशन हो गया है, अगर इतना ही नाम अगर भगवान का लेते तो स्वर्ग मिल जाता. अरे रे, म्हणजे हे खरं खरंच हे गृहमंत्री असू शकतात का? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे विश्व मानतं त्यांच्या विचारावरती चालण्याचा प्रयत्न करत आहे. हा देश जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे चालतो, तुम्हाला एवढा द्वेष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आणि म्हणून एक ह्या देशातील जबाबदार नागरिक म्हणून तमाम भारतीय वासी जे आहे ते भारतीय लोक अमित शहाने जे काही स्टेटमेंट केलेलं आहे त्याचा निषेध करत आहे आणि त्वरित गृहमंत्रींनी माफी मागावा, नाहीतर आपलं रेजिग्नेशन द्यावं, ही सुद्धा दुहेरी मागणी ह्या मोर्चामध्ये करण्यात आलेली आहे. वाले लोग हैं, अंबेडकर युग की स्थापना हो चुकी है. हमको पता है कि संविधान के दायरे में रहकर किस तरह से लड़ना चाहिए और किस तरह की हमारी डिमांड जो है वो पूरी करना चाहिए. इसी इसके वास्ते हम जो नेक्स्ट स्टेप है, अगर हमारी डिमांड पूरी नहीं हुई तो आगे क्या करने वाले हैं, ये हम लोग आपको आगे बताएंगे ही.